खूप वर्षापूर्वी मथुरा नावाचे समृद्ध पण संकटग्रस्त राज्य होते. तिथे राजा होता कंस, राक्षसी प्रवृत्तीचा, अहंकारी आणि निर्दयी. त्याच्या बहिणीचे नाव होते देवकी आणि तिचा विवाह झाला होता यदुवंशातील पराक्रमी योद्धा वसुदेव यांच्याशी. विवाहानंतर कंस देवकी वसुदेवांना रथात बसवून त्यांच्या घरी नेत होता. तेव्हा आकाशातून एक भविष्यवाणी झाली, अरे कंस, तुझा नाश तुझ्या बहिणीच्या आठव्या अपत्याच्या हातून होईल. या वाक्यानं कंसाच्या मनात भीतीचे वादळ उसळले. त्याने तात्काळ तलवार उचलून देवकीला मारण्याचा प्रयत्न केला, पण वसुदेवांनी प्रार्थना करून तिचे प्राण वाचवले. कंसाने त्यांना तुरुंगात टाकले आणि ठरवले, देवकीची सर्व मुले जन्मानंतर ठार मारायची. देवकी वसुदेवाच्या सहा मुलांचा जन्म झाला आणि निर्दयी कंसाने त्यांना निर्दयीपणे ठार केले. सातवे अपत्य बलराम देवकीच्या गर्भातून योगमायेच्या प्रभावाने रोहिणीच्या गर्भात हलवले गेले आणि गोकुळात जन्माला आले. आठवे अपत्य जन्मानंतर त्या रात्री मथुरेत पावसाचे जोरदार वादळ होते. विजांचा गडगडाट होत होता. पण देवकी वसुदेवच्या तुरुंगात एक अद्भुत शांतता पसरली. त्या रात्री कारागृहातील सर्व पहारेकरी गाढ झोपेत गेले. दारे आपोआप उघडली आणि वसुदेवांनी देवकीच्या कुशीतून त्या गोडस बाळाला उचलले. तो बाळ म्हणजे श्रीकृष्ण. सावळा वर्ण, कमलासारखे डोळे, चारही दिशांना तेज पसरवणारा. वसुदेवांनी त्याला टोपलीत ठेवले आणि पावसात विजेच्या प्रकाशात यमुना नदी पार करून गोकुळात नेले. नंदा आणि यशोदा यांच्या घरी नुकतेच एका कन्याचा जन्म झाला होता. वसुदेवांनी दोन्ही बालकांची अदलाबदली केली आणि परत मथुरेत आले. सकाळी कंसाने त्या कन्याला मारण्याचा प्रयत्न केला, पण ती योगमाया होती. ती आकाशात जाऊन म्हणाली, अरे कंस, तुझा नाश करणारा आधीच जन्माला आला आहे. गोकुळातील यशोदा माई आणि नंदबाबा कृष्णावर जीव ओवाळून टाकत होते. कृष्ण बालपणी अतिशय खोडकर होते. कधी गायीच्या शेपटाला पकडून फिरायचे, कधी चिखल खाताना दिसायचे. पण त्याला सर्वात आवडणारे काम होते माखन चोरी. गोकुळातील गोपिका माखन आणि दही घरातल्या मडक्यात ठेवून वर लटकवायच्या, पण कृष्ण मित्रांसोबत मानवी पिरामिड करून मटकी फोडायचे. गोपिकांच्या तक्रारीवर यशोदा त्याला बांधून ठेवायची, पण दुसऱ्या दिवशी तो पुन्हा तीच शरारत करायचा.
हीच लीला नंतर दहीहंडीच्या परंपरेत बदलली. कृष्णाचे माखन दही प्रेम हे फक्त खोडकरपणा नव्हते, तर त्यात एक छान संदेश होता. माखन म्हणजे मनाची शुद्ध सार आणि ते मिळवण्यासाठी मेहनत घ्यावी लागते. उंच ठेवलेली हांडी म्हणजे जीवनातील उद्देश, जी मिळवण्यासाठी एकता, धैर्य आणि संतुलन गरजेचं आहे. माखन सर्वांना वाटणे म्हणजे आनंद, प्रेम आणि समृद्धी समाजात वाटणे. आज जन्माष्टमीच्या दिवशी महाराष्ट्र, गुजरात, उत्तर भारतात दहीहंडी मोठ्या थाटानं साजरी केली जाते. मोठे मोठे गोविंदा पथक एकत्र येतात, ढोल ताशांच्या गजरात मानवी पिरामिड रचतात. वर लटकवलेल्या दही माखनाने भरलेल्या मटक्याला फोडतात. कधी कधी त्यात पैसे, फुले, गोडधोड भरलेले असते. हा खेळ पाहण्यासाठी हजारो लोक जमतात. भजन, कीर्तन, रंगांची उधळण आणि गोविंदा आला रे आलाचा जयघोष होतो. दहीहंडी फक्त खेळ नसून जीवनाची शिकवण आहे. टीमवर्क, सर्वांच्या मदतीने उद्देश गाठता येते. धैर्य आणि संयम, प्रत्येक पायरी सावधपणे चढावी लागते. त्याग आणि वाटणे, मिळालेल्या सर्वांसोबत वाटल्यानेच आनंद वाढतो. आव्हानाचा सामना, उंच हांडी म्हणजे कठीण आव्हाने, पण हार न मानल्यास ती फोडता येतात. आज जेव्हा आपण जन्माष्टमीला दहीहंडी पाहतो, तेव्हा लक्षात ठेवावे, ही फक्त परंपरा नाही, हे आपल्या संस्कृतीची जपणूक आहे. श्रीकृष्णाचा बाललीलामधून आपण जीवनातील महत्त्वाचे धडे घेतो. हसत खेळत, प्रेमाने आणि एकामेकाच्या आधाराने कोणतेही लक्ष्य गाठता येते. आलकी की पालकी, जय कन्हैया लाल की. तुम्हाला सर्वांना जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.